श्री स्वामी समर्थ. लवकरच मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये मार्गशीर्ष हा एक अत्यंत पवित्र महिना मानला जातो. अनेक भाविक भक्त या मार्गशीर्ष महिन्यामध्ये श्री महालक्ष्मी व्रताचे व्रत करतात. हे महालक्ष्मी व्रताचे व्रत घरामध्ये सुख, समृद्धी, शांती, ऐश्वर मिळावे म्हणून, तसेच महालक्ष्मीची कृपा आपल्यावर नेहमी असावी, महालक्ष्मीचा वास आपल्या घरात कायम असावा यासाठी हे व्रत केलं जातं. तर आता काही दिवसातच मार्गशीर्ष महिना सुरू होतोय. मी तुम्हाला मार्गशीर्ष महिना कधीपासून सुरू होणार आहे, यावर्षी एकूण किती margshirsh guruvar असणार आहेत, पहिला गुरुवार कधी आहे, पूजा आपल्याला नेमकी कोणत्या वेळेत करायची आहे, व्रताचे उद्यापन कधी करायचे आहे, व्रताचे नियम काय असणार आहेत, की तुम्ही जर या नियमांचं पालन केलं तर तुम्ही केलेल्या व्रताचे संपूर्ण फळ तुम्हाला मिळू शकेल. तर या उपायाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. श्रावण महिन्याप्रमाणेच मार्गशीर्ष महिनासुद्धा अत्यंत पवित्र मानला जातो, कारण की या महिन्यामध्ये साक्षात श्री महालक्ष्मी आपल्या घरात विराजमान होत असते. तर ही लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायम टिकून राहावी, पैसा, शांती, सुख, समाधान घरात नांदावे म्हणून अनेक जण हे मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत अत्यंत मनोभावे करत असतात. मार्गशीर्ष महिन्यात दर गुरुवारी हे व्रत केले जाते. यंदा मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात ही 21 नोव्हेंबर 2025 शुक्रवारी होत आहे. अमावस्या जी आहे तर ती 20 नोव्हेंबर 2025 रोजी कार्तिक अमावस्या असणार आहे. दुसऱ्या दिवशी मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात म्हणजे 21 नोव्हेंबर 2025 मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात होते. कार्तिक अमावस्या ही 19 नोव्हेंबर 2025 बुधवारी सकाळी 9:43 सुरू होत असून 20 तारखेला गुरुवारी दुपारी 12:16 नंतर संपत आहे. परंतु उदय तिथीनुसार अमावस्या जी आहे तर ती 20 नोव्हेंबर 2025 गुरुवारी समजली जाईल. शुक्रवारी मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात होत आहे. यंदा 4 margshirsh guruvar असणार आहेत. 27 नोव्हेंबर 2025ला पहिला margshirsh guruvar, तर 4 डिसेंबर 2025ला दुसरा margshirsh guruvar असणार आहे. 11 डिसेंबरला तिसरा margshirsh guruvar असणार आहे आणि 18 डिसेंबरला चौथा margshirsh guruvar असणार आहे. 19 डिसेंबरला अमावस्या आहे, त्यामुळे आपल्याला शेवटचा गुरुवार आहे तर तो 18 डिसेंबर 2025 रोजी शेवटचा गुरुवार करायचा आहे. या दिवशी व्रताचे उद्यापन करायचे आहे. एकूण 4 गुरुवार असणार आहेत. मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी व्रताचा प्रारंभ करून शेवटच्या गुरुवारी त्याचं उद्यापन करतात. यावर्षी आपल्याला चौथ्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करायचं आहे. परंतु काही जणांना काही कारणांमुळे मार्गशीर्ष महिन्यात हे व्रत करायला जमलं नाही तर त्यांनी कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारी हे व्रत करू शकतात आणि शेवटच्या गुरुवारी त्याची सांगता करावी.
काही जण तर वर्षभर या व्रताचे पालन करतात. तुम्ही वर्षभर सुद्धा हे व्रत करू शकता. तर मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत कोणीही करू शकतो. कन्या, स्त्री, पुरुष सर्वजण हे व्रत करू शकतात. तर या दिवशी दिवसभर उपवास करून हे व्रत केलं जातं आणि सायंकाळी हा उपवास सोडला जातो. लक्ष्मीची मनोभावे पूजा करून नैवेद्य अर्पण केला जातो. पूजा झाल्यावर महालक्ष्मीची व्रत कथा आवर्जून वाचली जाते. त्याचबरोबर अनेक जणांना प्रश्न पडतो की ही पूजा नेमकी कधी मांडावी, सकाळी की संध्याकाळी? खरं तर ही पूजा तुम्ही सकाळी शक्य होईल तितक्या लवकर स्वच्छ स्नान करून करू शकता. परंतु अनेक जणांना ही पूजा सकाळी करायला जमत नाही. काही जणांना भरपूर कामे असतात किंवा काही कारणास्तव तुम्हाला जर जमत नसेल तर शक्यतो तुम्ही दुपारी 12च्या आत तुम्ही पूजा मांडू शकता किंवा त्याही वेळेस जर जमत नसेल तर सायंकाळी 5 ते 7 या वेळेमध्ये तुम्ही कधीही पूजा केली तरीसुद्धा चालू शकतं. परंतु ही वेळ जी आहे तर ती चांगली वेळ असते, लक्ष्मी येण्याची वेळ असते. तिन्ही सांजेला आपण ही पूजा अवश्य करू शकतो, परंतु भर उन्हाचं दुपारी 1-2 वाजता आपण ही पूजा करू नये. शक्यतो सकाळी किंवा सायंकाळी केली तर अतिउत्तम. आणि हो, तुम्हाला जर या दोन्ही वेळेमध्ये जमणार नसेल तर मग दिवसभरामध्ये तुम्ही तुमच्या सवडीनुसार ही पूजा मांडू शकता. परंतु कसं असतं, दिवसभरातील एखादी वेळसुद्धा खूप शुभ असते. जसं की सकाळची वेळ शुद्ध, सात्विक आणि प्रसन्न असते. त्यामुळे जमलं तर सकाळी करावी किंवा सायंकाळची वेळसुद्धा लक्ष्मी येण्याची वेळ असते, प्रसन्न वातावरण असतं, तेव्हा तुम्हीसुद्धा ही पूजा सायंकाळी मांडू शकता. अशा छान प्रसन्न वातावरणात आपण महालक्ष्मीचे आगमन आपल्या घरात केलं तर लक्ष्मी आपल्यावर नक्कीच प्रसन्न होईल. आता आपण या मार्गशीर्ष व्रताबद्दल थोडीफार माहिती पाहिली, परंतु या व्रताचे काही छोटे छोटे नियमसुद्धा आहेत. जर का आपण या योग्यरित्या या व्यवस्थित या व्रताच्या नियमांचे पालन केलं तर आपण केलेल्या व्रताचे संपूर्ण फळ आपल्याला मिळत असतं. त्यामुळे या नियमांचं पालन अवश्य करा. जर तुम्ही हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत करणार असाल तर प्रत्येक गुरुवारी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, शुद्ध अंतःकरणाने अगदी मनोभावे श्रद्धा ठेवून आपल्याला ही पूजा करायची आहे. या दिवशी दिवसभरामध्ये उपवास करायचा आहे. सायंकाळी देवीला नैवेद्य दाखवून रात्री आपण भोजन करू शकता. हा उपवास सोडायचा आहे. आणि एखाद्या गुरुवारी जर तुम्हाला काही अडचण आली, कोणत्याही प्रकारची असो, जर तुम्हाला गुरुवारची पूजा करता आली नाही तर अशा वेळी आपण फक्त उपवास करायचा आहे. जमलं तर तुम्ही घरातील कोणालाही एका व्यक्तीकडून पूजा करून घेऊ शकता किंवा मग फक्त उपवास करावा आणि कहाणी स्वतःच वाचावी किंवा ऐकावी. कहाणी वाचताना आपल्याला घरातील सर्व सदस्यांनी एकत्र बसून ही कहाणी ऐकावी किंवा तुम्ही शेजाऱ्यांना सुद्धा निमंत्रण देऊ शकता. आणि सायंकाळी गायीची पूजा करून गायीला हा नैवेद्य दाखवावा. उद्यापनाच्या दिवशी म्हणजे शेवटच्या गुरुवारी प्रत्येक गुरुवारप्रमाणेच पूजा करायची आहे, कहाणी वाचायची आहे, आरती करायची आहे. 7 सवाशीण बायकांना किंवा कुमारिकांना बोलवून हळद कुंकू आणि एक एक फळ, व्रताच्या कथेची एक एक प्रत द्यावी. आणि जर शक्य झाले तर ब्राह्मणाला शिदा, वस्त्र आणि दक्षिणा देऊन नमस्कार करावा. त्यानंतर सर्वांनी भोजन करावे. त्या दिवशीच गुरुवारी संध्याकाळी पूजा आरती करावी. सर्वांना प्रसाद द्यावा. जर मार्गशीर्ष महिन्यामध्ये जमले नाही तर कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारी या लक्ष्मी व्रताची सुरुवात करावी. हे व्रत वर्षभर पाळावे. अडचण निर्माण झाल्यास दुसऱ्या महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून हे व्रत सुरू करावे. असे अखंडपणे वर्षभर व्रत पाळावे आणि शेवटी त्याचे उद्यापन करावे. यामुळे नक्कीच यश लाभत असते. या दिवशी आपल्या घरातील वातावरण आनंदी, मंगलमय आणि प्रसन्न ठेवावे. कोणालाही अपशब्द बोलू नये, घरात वादविवाद करू नये. आणि जसं आपण श्रावण महिना पाळतो तर अगदी त्याचप्रमाणे आपल्याला या दिवसांमध्ये घरात मांसाहार बनवणं पूर्णपणे टाळायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा या व्रताचे पालन योग्य त्या दरम्यान योग्य त्या नियमांचे पालन केलं तर तुम्ही केलेल्या व्रताचं नक्कीच तुम्हाला फळ मिळेल. तर अशा प्रकारे मी तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Swami Maze Guru या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.